नमस्कार सर्वांना. आज 2 ऑक्टोबर, आपल्या भारतीय जनमानसातील दोन थोर महापुरुषांचा जयंती दिवस. एक आहेत आपले राष्ट्रपिता पूज्य बापूजी महात्मा गांधी आणि मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशी ओळख असलेले आपले माजी पंतप्रधान श्री लाल बहादूर शास्त्रीजी. या दोन थोर महापुरुषांच्या जन्मदिनी त्यांना अभिवादन म्हणून ही काव्यांजली मी अर्पण करतोय. पहिल्या कवितेचं शीर्षक आहे बापू गांधी. बापू युग पुरुष खरा, भारत मातेला लाभला. बापू युग पुरुष खरा, भारत मातेला लाभला. मायदेशाच्या मुक्तीसाठी, मायदेशाच्या मुक्तीसाठी स्वातंत्र्य लढा उभारला, स्वातंत्र्य लढा उभारला. चले जावचा नारा मोठा, चले जावचा नारा मोठा, जगभरात दुमदुमला. चले जावचा नारा मोठा, जगभरात दुमदुमला. इंग्रजी सत्तेच्या मनात धडकी भरवून गेला, इंग्रजी सत्तेच्या मनात धडकी भरवून गेला. अहिंसा परमो धर्म, अहिंसा परमो धर्म शिकवण ही जगाला बापू तुम्ही दिली. अहिंसा परमो धर्म शिकवण ही जगाला बापू तुम्ही दिली. सत्याचे प्रयोग करुनी सत्याची थोरवी समजावली, सत्याची थोरवी समजावली. अनुयायी अलोट लाभले, अनुयायी अलोट लाभले, दांडी यात्रेत सामील झाले. सहभागाची ताकद किती, सहभागाची ताकद किती, जगाला तुम्ही दाखवले, जगाला तुम्ही दाखवले. सत्याची आग्रही भूमिका, सत्याची आग्रही भूमिका, सत्याग्रह जनतेसोबत केले. सत्याची आग्रही भूमिका, सत्याग्रह जनतेसोबत केले. हृदयात स्थान मिळाले तुम्हा, हृदयात स्थान मिळाले तुम्हा. बापू महात्मा गांधी झाले, बापू महात्मा गांधी झाले. स्वदेशीचा आग्रह बापूजी, स्वदेशीचा आग्रह बापूजी, देशवासियांना भावला. स्वदेशीचा आग्रह बापूजी, देशवासियांना भावला. शांतीचा मंत्र देऊनी तुम्ही, शांतीचा मंत्र देऊनी तुम्ही, सद्भाव मनी जागवला, सद्भाव मनी जागवला. बापूजींच्या चरणी ही काव्यांजली <clears throat> विनम्रपणे अर्पण करतो. ही दुसरी कविता आहे माझ्या एप्रिल 2024मध्ये प्रकाशित झालेल्या नवीन बालकविता संग्रहातील, ज्याचं शीर्षक आहे पावसाचे गाणे, या बालकविता संग्रहातील ही कविता शीर्षक आहे लाल बहादूर शास्त्रीजी. या थोर महान नेत्याला जयंती दिनी ही विनम्र काव्यांजली अर्पण करतो. देशाचे भूषण लाल बहादूर, देशाचे भूषण लाल बहादूर, देशवासियांचा तुम्ही अभिमान. देशांचे भूषण लाल बहादूर, देशवासियांचा तुम्ही अभिमान. दिलात मंत्र अनोखा आम्हाला, दिलात मंत्र अनोखा आम्हाला. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. छोटी मूर्ती व्यक्तिमत्व साधे, छोटी मूर्ती व्यक्तिमत्व साधे, लोकांना काहीच न त्याचे वाटले, लोकांना काहीच न त्याचे वाटले. धैर्य निर्धार उत्तुंग कार्य पाहुनी, धैर्य निर्धार उत्तुंग कार्य पाहुनी, अफाट दुनियेचे मग डोळे दिपले, अफाट दुनियेचे मग डोळे दिपले. देशप्रेम तुमचे, देशप्रेम तुमचे, तुमचा देशाभिमान, शिकवले शास्त्रीजी तुम्ही आम्हा. देशप्रेम तुमचे, तुमचा देशाभिमान, शिकवले शास्त्रीजी तुम्ही आम्हा. म्हणावे उंचावूनी सदा मान, म्हणावे उंचावूनी सदा मान. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. गृहीत धरले होते जगाने सदा, गृहीत धरले होते जगाने सदा, भारत देशा दुर्मळ आणि कमजोर. गृहीत होते धरले होते जगाने सदा, भारत देशाला दुर्बळ आणि कमजोर. धडा शिकवला तुम्ही जोरदार, धडा शिकवला तुम्ही जोरदार. सरळ झाले सारेच शिरजोर, सरळ झाले सारेच शिरजोर. अन्नदाता देशाचा, अन्नदाता देशाचा असे किसान, अन्नदाता देशाचा असे किसान, रक्षण करी प्राणपणाने जवान, रक्षण करी प्राणपणाने जवान. सेवा यांची असे महान, सेवा यांची असे महान. म्हणावे म्हणूनच जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. पूज्य बापू गांधीजी आणि लालबहादूर शास्त्रीजी यांच्या चरणी या काव्यांजली अर्पण करताना प्रणाम, मन भरून येतं. 2 ऑक्टोबर खरोखरच अतिशय महान असा दिवस आपल्या भारतवासियांच्या मनामध्ये आहे. मित्रो, ही काव्यांजली कशी वाटली? अभिप्राय कमेंट जरूर द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओत. नमस्कार.